नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या चौकशी अहवालाचा आढावा घेणार आहोत.
नमस्कार. हो, हा अहवाल कर्नाटक लोकायुक्तांचा आहे.
आणि तो आहे बेळगावी शहर विकास प्राधिकरण म्हणजे BUDA च्या एका भूखंड लिलावावर.
बरोबर.
अगदी बरोबर. यात काही गंभीर अनियमितता झाल्याचा आणि त्यामुळे प्राधिकरणाचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झाल्याचा आरोप आहे.
अच्छा, आणि हे सगळं समोर आणलं एका तक्रारदारामुळे.
होय, श्री राजकुमार महादेव टोपन्नावर. त्यांच्या तक्रारीमुळेच ही चौकशी सुरू झाली. हा अहवाल 31 ऑगस्ट 2023 रोजी सादर झालाय.
ओके.
म्हणजे तक्रार होती 18 मार्च 2022च्या एका लिलावाविषयी. तो पण मॅन्युअल लिलाव होता म्हणे.
हो, खुला लिलाव. आणि यात प्रतिवादी म्हणून BUDA तर आहेच, पण तत्कालीन आयुक्त श्री प्रीतम नसलपुरे, शिरस्तेदार श्री आर. ए. कामत आणि उपजिल्हाधिकारी कार्यालयातले श्री शिवानंद डी. खाडे यांचा पण उल्लेख आहे.
ठीक आहे. मग पहिला आणि महत्त्वाचा आरोप काय होता? गुप्ततेबद्दल काहीतरी.
हो, श्री टोपन्नावर यांचा मुख्य मुद्दा होता की 18 मार्च 2022ला म्हणजे होळीच्या दिवशी हा लिलाव अगदी गुपचूप केला.
म्हणजे?
पुरेशी प्रसिद्धी नव्हती दिली.
अजिबात नाही.
चौकशीत हे स्पष्ट झालंय की नियमाप्रमाणे मोठ्या सार्वत्रिक वर्तमानपत्रांमध्ये जाहिरात दिलीच नव्हती.
अरे, मग त्यांनी काय सांगितलं? कुठे दिली जाहिरात?
त्यांनी लोकक्रांती आणि लोकवर्थे म्हणून दोन स्थानिक दैनिकांची नावं सांगितली, पण गंमत म्हणजे माहिती खात्याकडे याची नोंदच नव्हती.
नोंद नव्हती?
हो, उलट त्यांनी दिलेल्या पावत्यांवरची सही आणि शिक्का याबद्दलच माहिती खात्यानं संशय व्यक्त केलाय. म्हणजे प्रसिद्धी दिलीच नाही असं दिसतंय.
हे तर धक्कादायक आहे. म्हणजे लोकांना कळूच नाही हा उद्देश होता की काय?
बरं, दुसरा आरोप किमतीबद्दल होता ना?
हो, तो तर आणखी गंभीर आहे. आरोप होता की बाजारभावापेक्षा खूप म्हणजे खूपच कमी किमतीत हे भूखंड विकले.
ज्यामुळे ब्युडाचं नुकसान झालं. अगदी. चौकशीत असं आढळलं की रामतीर्थनगर, सह्याद्रीनगर आणि देवराज अरस कॉलनी या तीन लेआउटमधले जे भूखंड होते ना, त्यांची किंमत 1 जानेवारी 2019च्या बाजारभावानुसार ठरवली नव्हती. ती कमी होती.
म्हणजे अपडेटेड रेट्स नव्हते वापरले.
नाही. त्यामुळे साहजिकच प्राधिकरणाचं आर्थिक नुकसान झालं. हे अहवालात स्पष्टपणे नमूद आहे.
अच्छा. फक्त एका लेआउटबद्दल, म्हणजे HD Kumaraswamy layout, तिथे मात्र नुकसान नाही झालं असं म्हटले.
हो, तिथे किंमत बरोबर होती म्हणे, पण बाकीच्या तीन ठिकाणी मात्र नुकसान झालं.
आणि मग यात अधिकाऱ्यांचा सहभाग, पदाचा गैरवापर वगैरे, श्री कामत आणि श्री खाडे यांच्यावर थेट आरोप होते ना?
हो, तक्रारीत तसा स्पष्ट उल्लेख होता. आणि चौकशीत हे समोर आलं की श्री कामत यांनी त्यांच्या पत्नीच्या नावे आणि श्री खाडे यांनी स्वतःच्या नावे भूखंड खरेदी केले होते.
बापरे, म्हणजे अधिकाऱ्यांनीच खरेदी केले.
हो, आता त्यांनी अर्थात स्पष्टीकरण दिलंय की पैसे कुठून आणले, म्हणजे आईचं पेन्शन, वडिलोपार्जित शेती, कर्ज, ठेव मोडली वगैरे वगैरे.
आणि त्यांनी खरेदीसाठी जी काही पूर्वपरवानगी लागते ती घेतल्याचं पण सांगितलंय. याची नोंद अहवालात आहे.
पण हे सगळं तत्कालीन आयुक्त श्री प्रीतम नसलपुरे यांच्या मदतीने किंवा संगनमताने झालं असा पण आरोप होता.
हो, तोही आरोप आहे आणि अहवालात त्याचा उल्लेख आहे. म्हणजे पदाचा गैरवापर आणि हितसंबंधांचा संघर्ष, कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट, याकडे बोट दाखवलं जात आहे.
अच्छा, म्हणजे प्रसिद्धी नाही, किंमत कमी आणि अधिकाऱ्यांचा सहभाग.
हां, अजून काही अनियमितता होत्या का प्रक्रियेत?
होत्या ना. एक म्हणजे बिउडाच्या बैठकीत काय ठरलं होतं की जे भूखंड ई लिलावात विकले गेले नाहीत फक्त तेच मॅन्युअल लिलावात काढायचे.
बरोबर.
पण प्रत्यक्षात काय झालं? 4 भूखंड असे होते जे थेट मॅन्युअल लिलावात आणले, त्यांचा ई लिलाव झालाच नव्हता कधी. हे बैठकीच्या ठरावाचं उल्लंघन होतं.
अरे देवा.
आणखी काय?
हो, लिलावाचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं गेलं, पण त्यात ऑडिओच नव्हता.
काय? ऑडिओ नाही? मग काय अर्थ आहे रेकॉर्डिंगला?
तोच तर मुद्दा आहे. लिलावात कोण काय बोललं, बोली कशी लागली, काहीच कळणार नाही. पारदर्शकतेचा पूर्ण अभाव.
हे सगळं ऐकून तर म्हणजे खूपच गंभीर प्रकरण वाटतंय. मग शेवटी लोकायुक्त, पोलिसांनी काय निष्कर्ष काढला?
अधीक्षकांनी त्यांच्या अहवालात एकदम स्पष्ट लिहिलंय की बाबा लिलाव प्रक्रियेत पारदर्शकता नव्हती, प्रसिद्धी नियमाप्रमाणे नव्हती, किंमत कमी लावल्यामुळे नुकसान झालं आणि बैठकीच्या ठरावाचं उल्लंघन पण झालं.
आणि जबाबदार कोणाला धरलंय?
तत्कालीन आयुक्त श्री प्रीतम नसलपुरे आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांवर ठपका ठेवलाय.
मग कारवाई काय?
श्री टोपण्णावर यांनी जी खाजगी तक्रार दिली होती त्याच्या आधारावर या अधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा नोंदवून तपास सुरू करण्यासाठी सरकारकडे परवानगी मागितली आहे.
अच्छा, ती कलम 17A PC ॲक्टची परवानगी.
अगदी बरोबर. सरकारी अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचा तपास करायचा असेल तर ती परवानगी आवश्यक असते. त्यासाठी आता प्रस्ताव पाठवलाय.
तर एकंदरीत बेळगावी शहर विकास प्राधिकरणाच्या कारभारातल्या गंभीर त्रुटी या अहवालामुळे उघड झाले आहेत.
हो, प्रसिद्धीचा अभाव, कमी किमतीत भूखंड विक्री, प्रक्रिया पाळली नाही आणि अधिकाऱ्यांवर पदाच्या गैरवापराचे आरोप, हे सगळं चिंताजनक आहे.
आणि यात श्री राजकुमार टोपन्नावर यांचं अभिनंदन करायला हवं. त्यांच्या पाठपुराव्यामुळे हे समोर आलं.
निश्चितच. सामान्य नागरिकाची जागरूकता किती महत्वाची आहे हेच यातून दिसतं. आता पुढे काय होतं, सरकार परवानगी देतं का, तपासात काय निष्पन्न होतं हे बघावं लागेल.
बरोबर. पण एक विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच आहे की सार्वजनिक मालमत्तेचे व्यवहार किती जास्त पारदर्शक असायला हवेत, नाही का? आणि त्यात अधिकाऱ्यांची जबाबदारी किती मोठी असते. अशा प्रकरणांमध्ये फक्त चौकशी आणि शिफारशी पुरेशा आहेत की आणखी कठोर पावलं उचलण्याची गरज आहे, यावर खरंच विचार करायला हवा.